मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. आपला महाराष्ट्र येथील पत्रकार संघाच्या झालेल्या निवडणुकीत पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यात अध्यक्षपदी यशवंत हर्णे, उपाध्यक्षपदी रवी शिंदे, सरचिटणीसपदी DB Patil, खजिनदारपदी सुवर्ण टेंबेकर, प्रांतिक सदस्यपदी प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया यांच्यासह कार्यकारिणी सदस्यपदी सुनील सिंह परदेशी, कैलास गर्दे, जितेंद्र राजपूत, प्रदीप जाधव, शोभा आखाडे, पवन मराठे, मनोज बैसाने, बापू अहिरे, सोपान देसले, तवाब अन्सारी, विलास देसले, अजीम शेख, गोकुळ देवरे, जॉनी पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रमेश दाने, ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे, महेश घुगे, आशुतोष जोशी, नरेंद्र जमादार, दिनेश रावल, विशाल ठाकूर, विजय चौधरी, राजेंद्र गर्दे, प्रकाश चव्हाण, पंकज पाटील, सुनील निकम, गणेश पवार, देवीदास पवार, महेंद्र राजपूत, सुरेश बागुल, मनोज चौधरी, सिद्धार्थ मोरे, युवराज मोहिते, मोनिका शिंपी, सुनील अमृतकर, रोशन खैरनार, संदीप त्रिभुवन, राजेंद्र गुजराती, राजू कापडणीस, गोपाल कापडणीस, दिलीप वाघ, सुनील गवळी, अजय गर्दे, तुषार परदेशी, प्रदीप राजपूत, भरत काळे, राहुल सिसोदे यांच्यासह शेकडो पत्रकार उपस्थित होते.
काही वरिष्ठ पत्रकारांनी असं संबोधलं की 4 वर्षापूर्वी पत्रकार होता आणि त्या पत्रकार न्याय दिला होता, आज न्याय जात आहे असं मी एकंदर सांगेन.
आज मूळ धुळे जिल्हा पत्रकार संघाची निवड विरोध पार पडली. मला या जिल्ह्यातील ज्येष्ठ तसेच सर्वच पत्रकारांनी माझ्यावर मला माझ्या बिनविरोध दिलं, त्या मी सर्व पत्रकारांचं आभार मानतो. या पुढील काळात पत्रकारितेची बूज राखून पत्रकार हा या समाजाला चांगली दिशा देऊ शकतो, राजकारणाला चांगली दिशा देऊ शकतो. या हेतूने मी आणि माझा पत्रकार संघाचे सर्व हे काम करणार आहेत. मी काम करत असताना समाजावर कोणताही चुकीचा मेसेज जाणार नाही किंवा परिणाम होणार नाही याची पूर्ण या वतीने येईल आणि या पुढील आम्ही विधायक कामं करण्यासाठी सर्व सदस्य याची शाश्वत माझे मनोगत संपवतो. जय हिंद.